अचवला येथे सोयाबीन बनविला लागली आग, शेतकऱ्यांचे 2 लाखाचे नुकसान. मानवी हक्क अभियान लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांनी त्वरित देवणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, देवणी तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार यांच्या व्हॉट्सअपद्वारे माहिती करून पुढील शेतकऱ्यांचे नुकसान मोठे झाले आहे. दुसऱ्याच्या शेजारी शेतकऱ्यांच्या शेतामधील अडचणी टळल्या. देवणी, लक्ष्मण रणदिवे. देवणी तालुक्यातील अचोला येथे सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आग लागल्याचे शेतकऱ्यांना कळाले. मात्र आग कशी लागली त्याचे कारण अद्याप कळू शकले नाही. लागलेली आग ही बंधाऱ्याचे पेट घेत सर्वे नंबर 62 मधील शेतकरी आदेश अजयकुमार शिंदे यांच्या शेतापर्यंत पोहोचली. शेतकऱ्यांनी 10 एकर मधील सोयाबीन कापणी करून शेतात बनीम लावून ठेवली होती. या लागलेल्या आगीत सोयाबीनची बनीम जळून खाक झाली आहे. सोयाबीनची बनिमीच्या काही अंतरावर तुरीची कापणी करून तुरीची बनीम लावण्यात आली होती. आजूबाजूच्या शेतकरी व गावकऱ्यांच्या मदतीने तुरीच्या बनवीला तिथून हलवण्यात आले. सदर घटनेची माहिती अग्निशमन दलास देण्यात आली. काही मिनिटातच अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत सोयाबीनची बनीम जळून खाक झाली होती व घटनास्थळी अग्निशमन बंबाच्या कर्मचाऱ्यांनी आग नियंत्रणात आणली व पुढील मोठा अनर्थ टळला. शेतकऱ्यांचे जळालेले नुकसान. सोयाबीन अंदाजित वजन 40 क्विंटल होते. जळालेल्या सोयाबीनचे बाजार मूल्य किंमत अंदाजे 2 लाख रुपये इतके होते. लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे व सरकारमार्फत शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा आहे. सदरच्या घटनेचा पंचनामा देवणी महसूलचे तलाठी सुदनवर महेश यांनी केला आहे. SS India TV news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.